दोन.
Good morning friends, welcome to the new vlog. तर आज आहे काय स्पेशल काइंड ऑफ इव्हेंट, त्यासाठी आपल्याला निघायचं बँड्राला. थंबनेलवरून समजलं असेल. ब्रेकफास्ट मध्ये तुम्ही बघितलंच ऑमलेट ब्रेड बनला मस्तपैकी. ते आटपू आणि निघू डायरेक्ट बँड्राला. बुगुला बुगुला आवडला नाही ते, ती पहिलाच बोलली छान नाही दिसत आहे. आल्या आल्या घरी आल्या आल्या नाही. <laughs>
काय यार बुग्गू,
बेटा कसं रे सारखं सांडत राहतं काय पण. एक तर पाणी नाही आपल्याकडे प्यायचं, माहिती आहे ना, काल आपण पाणी भरलं नाहीये. तुझ्या अवतीभोवती काहीच ठेवायला नको, इथे वर ठेवल्या पाहिजेत गोष्टी. हा ते खा तू, पण हे काय काम वाढून ठेवलं. तर रेडी झालो आपण तिघा. असं काय गेटअप केलं आपण फॉर्मल, पूजानी ड्रेस आणि बुकूनी, बुकूचा चेंज होणार आहे पण है ना की नाही. त्यासोबतच ऑटो पण आली, आपणच चाललोय उबरने. चला चला चला. Eight zero seven two seven two eight zero seven two. साडेचार होता ते.
दुखायला लागला माझा.
नाकाचा नक्षा दुखायला लागल्या,
तुझे त्या परफ्यूम नाही का, मग ते सगळं असं दुखायला लागलं.
कमी मारल्या पूजा त्यात आज, आणि उलटा साईडला मारलाय आतून. आपण परफ्यूम घेतलाय घरी, असंच थोडी ठेवायला घेतलाय, तो आपल्याला आवडतो तो वास. ठीक आहे, थोडं स्ट्रॉंग वास आहे त्याचा. बघू दुसरं कोणता रिप्लेसेबल आहे का आता. ट्रॅफिक जाम आहे एकदम. हो या भैया, झोप झाली, गेली ऑटो. फ्रेंड्स पाठी एम I G दिसते, M I G cricket club, तिथे फंक्शन आहे. आणि प्लस एवढंच की एक तास अगोदर पोहोचलो आपण, कधी नाही ते. टाटा. तुझ्या हातात काय बेटा, दाखव दाखव ना. असं वॉक करताना आठवतं की यार स्कूटी पाहिजे होती आता.
बुग्गू, हर्ष पहिला इथे राहत होता. हर्ष पहिला इथे राहत होता. हा अच्छा, काय
त्या ते बघा, पावसाळ्यात मला माहीतच नाही आणि शूजच्या खालून सोलच सगळं निघालंय. आता चालता चालता पडायला लागलंय. इतकं थोडा एम्बॅरेसिंग मला मुवमेंट आहे. आता करणार तरी काय, स्कूटी पण नाही की जाऊन हे करू ते करू. काय करायचं आता?
चालायचं. त्यासाठी शू स्कूटी बोलत असते घ्यायची.
काय?
त्यासाठी बोलत असते स्कूटी घेऊया.
हा अच्छा, तू ना.
कोणी आहे का?
चला, एक भेटले आपल्याला कॉबलर्स इथे. बघू ते सोलचं होत आहे का. ठेवूनच होता, आता काढला आणि चालायला लागलो की ते पूर्ण तुटायला लागला.
जास्त दिवस खराब होऊन जाईल. जास्त दिवस ठेवलं ना.
हम्म हम्म हम्म. काय हो बेटा, बेटा खेळतो ना तो. काय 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 पप्पा जे तिथून रोड क्रॉस करत होते तितक्यात एक स्कूटीवाल्यांनी हँडल त्यांना ठोकला आणि तो निघून गेला पुढे. तर मी जस्ट पळालो त्यांच्याकडे. आता ते गेलेत पुढे फंक्शनसाठी गेले ते. ते बोलले या लवकर तुम्ही आटपून. काय नाही बाबा, सांगत होते त्यांचं झालं ते प्रॉपर पेपर वर्क वगैरे गव्हर्नमेंट कडून रिटायर करून. कसं ना कसं वाटतं मला सिरियस.
लागलं, जोरात लागलं.
हो, त्यांना लागलं, शेकलं थोडंसं हाताला, लाल लाल झालं हात. आता इथे किती कित्येक तरी वर्ष झाले पप्पा इथेच राहतात ते. ओके, ते जॉबला लागायच्या अगोदर पण पण इथे असं कधी इन्सिडेंट झाला नाही. आज लास्ट डे त्यांचा इथे, रिटायर्ड आज झाले. तर आज नेमकं बघा आजच्याच दिवशी बरोबर घराच्या समोरच बाईकवाल्याने ठोकलं. म्हणजे कसं ना थोडंसं वेगळं वाटलंय की इतक्या वर्ष काहीच नाही कधीच, आणि आज बरोबर लास्टच्या दिवशी बरोबर हाताला येऊन बाईकवाला ठोकला. बाय.
टू थ्री चालू आहे.
तर पूजा जस्ट घरी जाऊन आली. माझ्या दोन्ही सिस्टर्स आता गेल्यात फंक्शनला आणि ड्रेस कोणाचा तरी चेंज करून आणलाय घरी जाऊन. हो हो हा हा छान आहे, छान आहे, छान आहे. हा अच्छा, शूज आपले झालेत रिपेअर मस्त वेगळे. तर एम I G मध्ये ठेवलं ते फंक्शन. आणि हे फ्लावर्स वगैरे आपण जे बघतो ते सगळे ते त्याच फंक्शनसाठी चाललंय.
रुमाल आहे तर दे.
एक साइड फ्लॅट, एक साइड हील, ती पण अर्धी हील.
मग तोच एक ऑप्शन उरलेला रिपेअर करायचा. हा, मग तिथपर्यंत असं झालो मी एक शूज असं पूर्ण विदाऊट सोल.
लिटरली यार, मी तुला सांगते, नको करत जाऊ. ज्या गोष्टी नाही सूट करते सूट करते.
ती
मी बोलते, You look like a man.
Me मी ट्रीम करायला म्हणाले होते, ट्रीम, पण त्याने
Actually ती नाही, मी
Shape द्यायला म्हणजे.
हा, पण आता त्याने असं करून आले, मग ठीक आहे चल.
ठीक आहे.
What is this one?
पना.
आंब्याचा पण.
अच्छा, आंब्याचं पाना. जिथे जिथे पप्पांचे जिथे ते पोस्टिंग झालेली अं, मुंबई मुंबईमध्ये कुठे कुठे, तिकडचे एक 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 टीम सोबत ते फोटोज वगैरे काढतात आहे.
Hello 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 okay.
या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करून आता थोड्याच वेळामध्ये आपण आजच्या या सुंदरशा सेवानिवृत्तीच्या सोहळ्याला आपण सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी आलेल्या रुपवते सरांच्या सर्व मित्रमंडळींचं, पाहुण्यांचं, त्याचप्रमाणे आलेल्या नातेवाईकांचं या ठिकाणी आपण मनपूर्वक स्वागत करणार आहोत. आणि मी जेवढी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत, जे उभे आहेत, त्या सर्वांना विनंती आहे, एम आय जी क्लबचा अतिशय सुंदरसा हा गॅलेक्सी हॉल आहे आणि या गॅलेक्सी हॉलच्या या सुंदरशा आसन व्यवस्थेवर आपण सर्वांनी विराजमान व्हायचं आहे. तुम्ही सगळेजण या ठिकाणी रुपवते सरांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहात, पण आमच्याकडे असे सेलिब्रिटी कलाकार आहेत जे आपल्या गाण्यातून या ठिकाणी शुभेच्छा देणार आहेत. जरा जोरदार टाळ्या.
सत्कार.
सत्कार मूर्ती समोरच आहे तुमच्यासाठी तयार.
<laughs> अरे इकडे.
इकडे.
म्हणतात ना, एखाद्या वक्त्याला, एखाद्या नेत्याला समोर असलेल्या प्रेक्षकांतल्या टाळ्यांची गरज असते आणि एखाद्या गायकाला त्या-
मुसाफिर हूँ यारो, मुसाफिर.
हो सर, कसं काय सुचलं हे गाणं तुम्हाला घ्यायचं?
मुसाफिर आम्ही आहोत.
म्हणून तर म्हटलं, कारण की शासकीय अधिकारी म्हटलं की ना घर आहे ना ठिकाण आहे.
हा, बरोबर.
आज इकडे बदली तर उद्या तिकडे बदली.
सौ बार शुक्रिया, बचपन तुम्हारे साथ गुजार.
सन्माननीय शिधावाटप अधिकारी ड परिमंडळचे श्री अश्विन रोहिणीकर साहेब या ठिकाणी उपस्थित. मी विनंती करतो की आपण मंचावर आमंत्रित आहात. त्याचप्रमाणे शिधावाटप अधिकारी भोसले साहेबांनाही विनंती करतो. त्याचप्रमाणे मुंबई शिधावाटप सोसायटीचे सन्माननीय सचिव आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये या ठिकाणी आपण एंट्री घेणार आहोत. आजचे खऱ्या अर्थाने सेलिब्रिटी ज्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी ढोल ताशांच्या गजरामध्ये स्वागत करूया. टाळ्यांचा कडकडाट.
मी विनंती करतो पप्पांना मंचावर घेऊन यायचंय. जरा टाळ्यांचा आवाज, टाळ्यांचा गजर होऊन जाऊ दे. विमल आईचे या ठिकाणी आगमन झालेलं, जरा जोरदार टाळ्यांनी त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. अविनाश सरांच्या मातोश्री विमलाई यांचे या ठिकाणी आपण स्वागत केलेलं आहे.
काही दिवसांअगोदर आपण टिटवाळ्याला गेलेलो आजींच्या घरी, त्या आल्या.
तसंच त्या आईला आपल्या बाळाचे पाय दिसले ते म्हणजे ज्या विभागामध्ये मी राहिलो, ज्या विभागामध्ये मी शिकलो, त्याच विभागामध्ये मी आज रिटायर्ड होत आहे. मंजूळ सुरात वाजण्यासाठी सतारी पाहिजे आणि शिधा वाटप कार्यालयाला तुमच्यासारखेच भविष्यातले अधिकारी पाहिजे. एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे त्र्याण्णव या काळात प्रधान कार्यालयात कामकाज केल्यानंतर त्र्याण्णव ते नव्याण्णव शिधा वाटप कार्यालय ते जरा जोरदार टाळ्या वाजवा. स्टँडिंग ओवेशन देऊया, सगळे उभे राहूया आपण. टाळ्यांचा आवाज क्या बात आहे. हे क्षण आनंदाचे. शिधा वाटप कार्यालयाच्या वतीने
माझी सांताक्रूजला जी पोस्टिंग झाली होती तर रिक्षाचा प्रवास ते हॉटेलमध्ये काट्या चमच्यापासून कसं खायचं, मी गावावरून आलेला माणूस, एक ग्रामीण भागातनं, ते शिकवणारा माझा मोठा भाऊ म्हणजे अविनाश.
जी सुरुवात झाली सेवेची की अमू आमूलाग्र बदल झालेला जो व्यक्ती, तो स्वतः चहा जरी प्यायला गेला ना तरी असं कुठेही जाऊन चहा नाही पिणार. चहा जरी प्यायचा असेल ना तरी तो त्या सांगणार नाही, तिथेच चल चहा प्यायला.
आणि आजचा शेवटचा दिवस आहे. दोन्ही दोन्ही प्रसंगाची मी साक्षीदार आहे. तो सर्व्हिसला लागला तेव्हा आम्ही हेड ऑफिसला होतो एक्सप्रेसला, आणि हा नुकताच म्हणजे लागला आणि तर अगदी अगदी इनोसंट चेहरा, एकदम बालिश चेहरा, जराशी मसरूट फुटलेला, इतका गोंडस दिसत होता ना तो मुलगा. त्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्याचं उर्वरित आयुष्य तर खूप छान जावं ही मी माझ्या देवाकडे प्रार्थना करते.
या ठिकाणी येत आहे ते म्हणजे शिधा वाटप अधिकारी विले पार्लेचे सतीश कोकळे साहेब यांचं देखील एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. तेही आजच्याच दिवशी या ठिकाणी सेवानिवृत्त झालेले आहेत. मी विनंती करतो सर, आपण या ठिकाणी यायचं आहे. सतीश कोकरे साहेब म्हणजे दोघे मित्र आजच रिटायर होतात आणि दोघेही किती छान गोंडस दिसत आहेत पहा.
अ, नमस्कार. अशा ह्या प्रसंगी माझी बोलण्याची दुसरी वेळ आहे. पहिली वेळ म्हणजे ह्याच परिमंडळाचे तांदळे साहेब सेवानिवृत्त झाले होते त्यावेळेस, आणि आता मी स्वतः सेवानिवृत्त होत आहे, ती एक वेळ आहे. मला काय फारसं जास्त बोलता येत नाही, पण मला बोलताना असे बोलायचे की तू जरा जास्त बोलतोस.
त्याच्यामुळे काही लोक नाराज झाले होते, त्यांची नाराजी नंतर आपण दूर केली. आणि व्यासपीठावरती इथे सगळे बसलेले ह्या सगळे माझ्या आज सेवानिवृत्ती पूर्तीसाठी इथे शुभेच्छा देण्याकरिता आले, त्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. काही प्रसंग जीवनामध्ये असे काही घडतात, असे माझ्या जीवनामध्ये पण असे अनेक प्रसंग घडले. त्यातला सगळ्यात पहिला प्रसंग मी सांगतो. मी जेव्हा सत्याऐंशी साली लागलो त्यावेळेस चर्चगेट कुठे आहे मला माहित नव्हतं. आणि आमचे काका बी एस टी मध्ये कामाला होते, त्यांनी आणि माझ्या मावशीने मला पहिल्यांदा मला ऑफिसला घेऊन गेले. आणि आज ती मावशीने मी खास बोलवलं इकडे की तू ये, कारण तिचा बोट पकडून मी माझ्या आयुष्याला सुरुवात केली. आणि आज शेवट पण आहे म्हटलं तू आलीच पाहिजेस. शेवट कसा होतो तो पण बघितलं पाहिजे ना माणसांनी. तर तिला मी मुद्दामून इथे बोलवलं. माझी आई आहे, माझे भाऊ आहेत, माझे सुनबाई आहे आणि माझी वहिनी आहे. सगळे कार्यालयातील सर्व माझ्या सोबत काम केलेले असलेले नसलेले, पण मला मैत्री म्हटलं की मी त्याच्यासाठी काही करायला तयार होतो. आजही मला तुम्ही सांगाल तर मी शंभर टक्के तिथे उभा असतो. तर तुम्ही सर्वजण इथे उपस्थित झालात आणि माझ्या या समारंभाला शोभा वाढवली. माझे काय जास्ती मला बोललं तर खूप त्रास होईल, म्हणून मी माझे दोन शब्द आटपते घेतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद.
खरंच आज या सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, ते आनंदाचे अश्रू आहेत.
शिधावाटप अधिकारी पदावरून निवृत्त होत असलेल्या अविनाश रुपते यांना निरोप समारंभ द्यायला.
आपण थोडं पाच मिनिटासाठी बाहेर आले फ्रेंड्स, because बुब्बू आतमध्ये खूप जोरजोरात आता मस्ती आणि आरडाओरडा करायला लागली. तर थोडा वेळ बाहेर थांबू, परत जॉईन करू, है ना?
देवीश्री सांताक्रूज शिधावाटप अधिकारी श्री हरीश पटेल
ओरडू तुला मी आता? हे असं करायचं असतं बाहेर आल्यावरती कुठे? मग तू असं गेल्यावरती तुला बाहेर कसं नेणार आपण? हम्म?
यांचे सुद्धा आभार. नेबुला कॅटरर्स, आविष्कार डेकोरेटर्स यांचे सुद्धा आभार.
धन्यवाद. आता आपण या ठिकाणी मुख्य सोहळ्याला म्हणजे प्रत्येक जण वैयक्तिकरित्या या ठिकाणी शुभेच्छा देणार आहेत. तर आपण एक एक करून या ठिकाणी सरांना शुभेच्छा देण्यासाठी यायचं आहे. आणि सर्वांना एक महत्वाची सूचना म्हणजे शुभेच्छा देता देता आपण स्नेहभोजन देखील या ठिकाणी करायचं आहे.
Time for dinner. डिनरच ना आपण घेतलंय नॉनव्हेज वाला, पूजाने घेतलंय व्हेज.
नॉनव्हेज पण आहे.
अच्छा, पूजाने मिक्स आणि बुकू खाते सलाड्स.
रिटायरमेंटच्या शुभेच्छा.
हा, अच्छा. हम्म.
हा.
फोटो काढा. अरे वा, अरे वा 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 वा, माझी बाय. मस्त मस्त.
हा, एवढे सगळे बुकेस नाही घेते आपण, जस्ट दोन तीन ठराविकच. काय घ्यायचं आता?
तुझ्या घे हा.
आम्ही आम्ही चालतो.
पुढे थोडं मला ते बडीशोप. हा, कार्यक्रम झाला, अजून थोडेफार फ्रेंड्स बाकी आहेत, ते सगळे निघतीलच. आपण जस्ट निघालो आता घरी.
बेटा बाय. ओके बेटा, पप्पी द्या, पप्पी द्या, इकडून द्या, इकडून द्या. एक गुलाब घेऊन जा.
चल, बाय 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 बाय.
सांभाळून जा बेटा.
हो. जस्ट तेच कित्येक दिवस झाला आमच्या पूजाच्या माझ्या जस्ट डोक्यात सेमच सवाल की थर्टी एट इयर्स सर्व्हिस आणि त्याच्यानंतर उद्याची सकाळ, ना ऑफिसचे कॉल्स, ना काही काम पेंडिंग, ना काय हे ना काय ते, फ्री. कसं जाणार ना तो इतक्या टाइम नंतरचा तो दिवस.
आपण दोन तीन वर्ष जॉब करतो आणि सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचा क्वेश्चन येतोच. मग तर हे तर थर्टी एट इयर होतं.
आज फ्रेंड्स गरीब कोण कोक पिते बघा, आज पूजा कोक पिते.
तहानच लागली तर पाणीच नाहीये. सांताक्रूजला होतो तेव्हाच सांगितलं पाणी ऑर्डर कर.
मग मी ऑर्डर नाही केलं. जेवढे पण ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहेत सगळे झालेत बंद. फक्त झेप्टो चालू होतं, पण ते ऐंशी नव्वद शंभर रुपये सर्च चार्ज लावतात ते हाय डिमांडमुळे. तरी पण केलं, कारण की घरात प्यायचं पाणीच नाही आहे. हा हा झेप्टो.
अरे यार, अशा बॉटल ऑर्डर केल्या तू.
Thank you.
सर्व बॉटल पहिल्या पडकत जाऊ.
आता ह्याच बॉटल्स आहेत ऑनलाईन पण अवेलेबल, म्हणून या मागवल्यात. अंथरूण वगैरे टाकून झालंय, नाव टाइम टू स्लीप. इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजच्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळं उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching, take care. बुबूला mamma ओरडली तर मी पण ओरडलो मम्माला, भाव्याला नको ओरडत जाऊ. ओके मम्मा, का
किती क्यूट दिसते भाव्या.
तुला पप्पी घेतलेला नाही आवडत आहे मम्माने? का ओरडली म्हणून? पूजा नको ओरडूस तिला, लास्ट टाइम होता, एकदाच ओरड बस बस, ठीक आहे. आणि हो, संस्कृती ताई, संस्कृती जाधव की थर्टी फर्स्ट मेला त्यांचा बर्थडे, तर हॅपीएस्ट बर्थडे टू you ताई. एन्जॉय your day आणि may God complete all your wishes. Stay happy.
Happiest birthday संस्कृती ताई. साऱ्या शुभेच्छा आमच्या दोघां, आमच्या तिघांकडून सुद्धा. मस्त एन्जॉय करा.
अरे बापले, अरे बापले.
ए जास्त नौटंकी. हो, बघ बघ, हे बघ, हे बघ, आता पुसायच्या डोक्याला.